यवतमाळच्या आर्णी तालुक्यात उमरी कापेश्वर ते झापरवाडी नाल्यावरून शेतकरी परतत असताना नाल्याच्या पुरामध्ये शेतकरी बैलगाडीसह वाहून गेला. बैलगाडीला गाय आणि तिचं वासरू बांधलेलं होतं, तेही पुराच्या पाण्यात वाहून गेले. मात्र शेतकरी आणि बैल थोडक्यात बचावले. शनिवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही थरकाप उडवणारी घटना घडली. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शेतीची कामं आटपून दत्तात्रय समगीर हे घरी परतत होते. यावेळी मौजा उमरी इथं नाल्यावरून प्रचंड वेगाने पाणी वाहत होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना पुढे जाऊ नको असं सांगितलं. मात्र दत्तात्रय यांनी बैलगाडी या पुराच्या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हे धाडस त्यांच्या अंगलट आले. पाण्याच्या प्रवाहाच्या वेगाने बैलगाडी पुरासोबत वाहून गेली. बैलगाडीला बांधलेले गाय आणि वासरूही नदीच्या पुरात वाहून गेले. सुदैवाने दत्तात्रय आणि त्यांच्या बैलांनी नदीकाठचा काठ गाठल्याने त्यांचे प्राण वाचले, मात्र त्यांची गाय आणि वासरू या नदीच्या पुरात वाहून गेले. तलाठी यांनी या घटनेचा अहवाल तत्काळ तहसीलदार आर्णी यांना सादर केलाय. या गायीचा आणि वासराचा शोध गावकरी घेत आहेत, मात्र ते सापडत नसल्यानं शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे पुराच्या पाण्यात बैलगाडी नेण्याचं साहस दत्तात्रय यांना महागात पडलंय. पाण्यात कोसळल्यानंतर शेतकऱ्यांनी मोठ्या शितापीनं नदीचा काठ गाठला, तर बैलांनी देखील आपली सुटका करून घेतली. मात्र वाहून गेलेली गाय आणि वासरू यांचा मात्र दुपारपर्यंत थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळं या घटनेनं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या घटनेतील सालगडी बैलगाडी पुराच्या पाण्याबाहेर सुखरूप निघाले, मात्र गाडीमागे बांधून असलेली गाय आणि वासरू पाण्यात वाहून गेल्यानं शेतकरी हताश झालाय.